पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यात गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तसेच अवैध शस्त्र विरोधात कारवाई करण्याचे आदेश दिल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांचे पथक काम करीत होते. त्यानुसार सतरा मे रोजी गस्तीवर असताना पवन माणिकराव डाखोरे वय वय तेवीस, राहणार पळसगाव, तालुका वसमत व गणेश दिगंबर गुंडाळे वय एकवीस, राहणार रुपला पांढरी, तालुका पूर हे अवैधरित्या गावठी पिस्टल विक्रीसाठी घेऊन फिरत आहेत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यावरून पळसगाव पाटीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जाऊन दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यातील पवन माणिकराव डाखोरे याने आपला मित्र गणेश त्याच्या मदतीने अवैधरित्या गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस जवळ बाळगल्याचे कबूल केले. त्यानुसार या दोघांकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एक जीव पिस्टल व त्यातली काडतूस असे एकूण एकूण बेचाळीस हजाराचा मुद्देमाल काढून घेऊन दोन्ही इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्या त्यांच्याविरुद्ध वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. चौकशी दरम्यान आरोपी पवन माणिकराव डाखोरे वय तेवीस, राहणार पळसगाव, तालुका वसमत याच्यावर नांदेड जिल्ह्यात दोन दरोड्याचे गुन्हे दाखल असून तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे सुद्धा निष्पन्न झाले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे यांनी यांच्या पथकाने केली. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.